नमस्कार मित्रांनो, आज आपण prank call करणार आहे नगर जवळच्या शिर्डी जवळच्या Kiran Jadhav यांना. तर Kiran Jadhav सध्या खूप ट्रेडिंगला आहेत आणि तो शेतकरी मुलगा आहे. शेतीची खूप सुधारणा केलेली आहे, शेतीला जोडधंदा केलेला आहे, काही ना काही खटाटोप करत असतात, प्रयत्न करत असतात आणि स्वतःचं साम्राज्य स्वतः उभारत असतात. तर त्या माणसाकडून आपल्याला घेण्यासारखं खूप काही आहे, म्हणून मी त्यांना डायरेक्ट prank call करण्याचा निर्णय घेतला आणि प्रँक कॉलमध्ये मी त्यांना चिरडणार आहे. शेतकऱ्यांबद्दल थोडं थोडं मी विचित्र बोलणार आहे, तर तुम्ही रागावू नका. मी पण शेतकरी माणूसच आहे, पण ते Kiran दादा शेतकऱ्यावरती व्हिडिओ करतात, तर आपण त्यांच्या थोडं विरोधात बोलूयात. तर शेतकऱ्याविषयी त्यांची काय प्रतिक्रिया येते हे मला पण जाणून घ्यायचं आहे आणि तुम्हाला पण जाणून घ्यायचं आहे. तर बघत राहा मित्रांनो आपले prank call. चला, ज्यादा वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट प्रँक कॉलला सुरुवात करू.
लोक आम्हा दुधावाल्यांना पोरी देत नाही, पण एकाच वाक्यात आमच्या सगळ्या दुधावाल्यांचं गणित सांगतो. सरासरी फक्त 100 लिटर दूध पकडा, म्हणून 35 रुपये भाव झाला, 3500 रुपये रोजचे, महिन्यात 30 दिवस, टोटल झाला 1,05,000. भले भले रिटायर झाले पण इथवर नाही आले.
भल्या भल्याची वाट मी लावली ग, तू पहिल्यांदा मला चढवली.
हॅलो.
Kiran Jadhav बोलताय का आपण?
हो.
तर सर, तुमचे व्हिडिओ बघितले मी.
अच्छा अच्छा.
तर मी बालाजी ट्रान्सपोर्ट कंपनीतून बोलतोय, बालाजी कंपनीचा CA.
बोला ना.
तर तुम्ही नुसता शेतकऱ्याचाच विषय मांडताय व्हिडिओ मध्ये.
हो, शेतकऱ्याच आहे.
म्हणजे तुम्ही नोकरी करणाऱ्या माणसांना तुच्छ लेखताय.
अजिबात नाही.
नाही नाही, लेखताय ना तुम्ही. प्रत्येक वेळेस शेतकऱ्याचाच हाहाकार करताय किंवा शेतकरी लय श्रीमंत आहे असं सांगताय.
शेतकरी श्रीमंत नाही का?
मग तुम्ही एक मागट एक 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ बघितलाय आणि ती व्हिडिओ माझ्या मनाला लागलेला आहे.
कोणता हो?
तुम्ही असं म्हणलात की माझं म्हणजे समजा उदाहरण, दिवसाला जर 100 लिटर दूध निघालं तर त्या दुधाचं 3500 रुपये होतात आणि महिन्याचे 1,05,000 रुपये होतात.
हम्म. हो. हो. हो, बरोबर.
तर तुमच्या नोकरीला सुद्धा महागट टाकते.
हो, टाकते, बरोबर आहे.
तर तुमचं 100 लिटर दूध निघालं, 3500चं झालं, महिन्याला तुम्हाला 1,05,000 रुपये प्रॉफिट झाला.
बरोबर.
तर त्यातनं तुमचा आमोन्याचं खुराक काढा, खुराकीचं पैसे काढा.
बरं ऐका एक मिनिट.
हा
आता माझं 200 लिटर दूध आहे बरं का.
हा
आज येऊनही पाहू शकता, काय हरकत नाही.
हा
200 लिटर दूध आता माझ्या 12 गाई आहेत.
हा
12 गाईंना माझा महिन्याचा खर्च होतोय 60,000 रुपये.
हा
आणि माझं टोटल पेमेंट होते 1,80,000 रुपये.
हा हा.
बरोबर. माझा प्रॉफिट किती राहिला?
तर 1,20,000 रुपये राहिला.
1,20,000. कोणत्या नोकरीवर झाला 1,20,000 रुपये वगैरे?
भेटत नाही, पण त्यातून तुमचा पूर्ण खर्च काढा ना अजून. आता सध्या कडब्याची एक पेंडी 40 रुपयाला आहे.
हो, चारा धरून चारा खर्च आहे आपला सर.
तुमचा चारा घरचा
मग कोणता शेतकरी विकत चारा घेऊन चारतो?
तुम्हाला तुमचं 40,000 रुपये, तुम्ही जर दुसरीकडे नोकरी केली तर तुम्हाला 30,000 रुपये तर नोकरीला भेटतं, तर ती पण त्यातनं वजा केलं पाहिजे
काय वाचा केलं पाहिजे?
त्या पगारीतनं तुमच्या.
मग ते गडी सुद्धा वजा केला 60,000 सर.
हा, गडी वजा करा.
हा, गडी सुद्धा केला 10,000 ते धरलं तर 50 लाख गडी धरून 60 केलं.
आणि तुमचं जिथं गोटा केलाय ना त्या गोटीच्या रानात तुम्हाला कमीत कमी वर्षाचं 20,000 उत्पन्न निघतंय, तर ती पण सोडून द्या.
बरं, दिलं सोडून, चला लाख धरलं.
हा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ मध्ये सांगताना रिअल सांगत जावा जितका खर्च होतोय.
रिअलच आहे ते, कुणाला माहित नसतं माहितीये का?
हा
जे केलेलं नाही ना त्याला माहित नसतं, जो करतोय ना.
हा
आता जे लोक जे स्टोरी ठेवतात, शेअर होतात, का बरं होते?
हा
खोटं असलं होईल का? आता मी जर म्हणलं मला आता इथं बसल्या जागी 2 कोटी रुपये येतात, आता समजा माझा व्हिडिओ बघा, ते प्रमोशनचा व्हिडिओ एक, त्याला का बरं लाईक नाही येत?
हा हा
कारण ते लोकांना माहिती आहे ना, ते नाहीच तसं होऊ शकत नाही, बरोबर ना?
हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे सर, पण तुम्ही नोकरीदाराचं पण जरा वाहवा करा ना.
हो वा वा, ऐका ना, नोकरदाराची आपण तुम्ही व्हिडिओ नीट पाहिजे ना, पहिल्यापासून व्हिडिओ पहा, आत्ताचे एक दोन मागून पाहून तुम्हाला कळणार पण नाही.
हं, हा हा
नोकरदारांना आपण कोणाला नाव ठेवतो ते पण पहा. जे शेतकऱ्याला नाव ठेवतात ना फक्त त्या नोकरदारांना आपण नाव ठेवतोय.
हा.
बाकीचे नोकरदार काय आमच्या शेतकऱ्याच्या बरोबर नोकरीला लागत नाही का? अहो कितीतरी नोकरीचे बोर मी सांगतो, साताऱ्याची, कोल्हापूरची मला फोन करतात, बरोबर आहे आता तुमचं, आम्हाला पण आता काय हाऊस नसते कोणाला नोकरी करायची, बरोबर ना?
अहो सर, मला सांगा, तुम्ही नोकरी करणाऱ्याला तुच्छ लेखताय.
कारण ते शेतकऱ्याला नाव ठेवत नाही ना, त्यांना आपण काही बोलतच नाही ना, विषय संपला.
मला सांगा, आता एसटी ड्रायव्हरनं जर नोकरी नाही केली तर एसट्या कोण चालवणार आहे?
शेतकऱ्याला सगळे काय समजतात?
आ,
शेतकऱ्याला काय समजतात सगळे?
शेतकऱ्याला तर कमी समजतातच हो, पण नोकरीदार.
समजतात ना. मग शेतकऱ्याने शेती नाही केल्यावर काय खाणार आहे नोकरीवाले, एसटी वाले?
बरं थांबा ना, आता तुमच्या जर तुम्ही गाईला तुमच्या खुराक चारताय, सुग्रास चारताय, जर आम्ही नोकरी वाल्याने ती प्रोडक्ट नाही बनवला तर तुम्ही गायांना काय चारणार आहे?
बोला ना. काहीच नाही चालू शकत. बाजरी चारत होते पहिले, काय चारत होते?
पहिलं बाजरी चारत होता, ही तुमचा मुद्दा बरोबर आहे.
चारत होते ना. मग बाजरी तर आम्ही घरी तयार करू शकतो ना, तर नोकरीवाले कुठून आणतील बाजरी? आणि आम्ही जर दूधच नाही काढलं तुम्ही काय बेसान?
म्हणजे असं तुम्ही म्हणताय जसं की तुम्ही दूध नोकरी करणाऱ्यांना फ्रीज देताय का तुम्ही?
फ्रीच आहे असं समजा.
आम्ही पण तुम्हाला चार पैसे देतो ना, चार पैसे देतो.
किती किती देता, किती देता?
आम्ही काय असं तुमचं दूध फुकट पित नाही.
फुकटच आहे ना. आता कांदे समजा ना, नोकरीवाला आहे, 2 रुपये किलोने कांदे आले, तो म्हणतो का नाही आला शेतकऱ्याला 10 रुपये खर्च आलाय, जाऊ द्या माझ्याकडून 5 रुपये नाही, मी 5 रुपये देतो.
हा,
कोण म्हणतं का हो? म्हणतं?
तुमचा मुद्दा पडतोय.
तुम्ही म्हणता का स्वतः वैयक्तिक म्हणता का आयला आता यंदा कांद्याला बाजारच नाही बरं का, शेतकऱ्यांना रस्त्यावर कॅरेट टाकून दिलं, तो रस्त्यावर नका टाकू बरं का, मी 10 रुपये देतो पण मी घरी नेतो. कोण म्हणतं का हो?
नाही, ते म्हणत नाही.
नाही. मग
तुम्हाला नेमकं काय सिद्ध करायचं? शेतकरी ही घटक समजत महान आहे का?
शेतकरी राजा आहे, राजाच राहणार, बाकीच्यांच्यापेक्षा राजाच राहणार.
शेतकरी राजा राजाच राहणार का? अहो पण एक क्वचित 30% शेतकरी वर्ग सोडला तर 70% शेतकरी वर्ग गरीब आहे. त्याच्या अजून पण परिवर्तन नाही.
गरीब आहे बरोबर ना? ऐका एक मिनिट, हा अगदी बरोबर आहे. आता आली पॉइंटला.
हा.
गरीब आहे ना, त्यांना ऊर्जा देणार कोण आहे हो?
हम्म.
गरिबांना तुम्ही देता का?
नाही.
त्यांना काम करायला जे समजा आता माझा व्हिडिओ पाहून समजा दोन मुलांना जर वाटलं बुवा याला आपण पण करावं बुवा, कुणीतरी आहे आपल्या पाठीमाग आहे. मी काय असं म्हणत नाही की सगळे शेतकरी म्हणजे खूप राजा झाले, त्यांना आता काही गरज नाही काम करायची. ऐका, प्रत्येक जणांना समजा MPSC ला विद्यार्थी गेला तिथे ते डिप्रेस होतात, त्यांना मोटिवेट करायला मोठे मोठे लोक येतात का नाही हो?
हा.
शेतकऱ्याला कोण येतं? शेतकरी आत्महत्या करतात. कोणता राजकारणी बोला शेतकऱ्यावर?
अहो पण तुम्ही शेतकऱ्याला नावच ठेवू नका ना. शेतकऱ्याला मोटिवेशनची गरजच नाही की काय?
शेतकऱ्याला मोटिवेशनची गरज नाही का? मग आत्महत्या कोण थांबित हो तुम्ही?
अहो, आत्महत्या थांबत नाही तर पण त्या आत्महत्याला पण काहीतरी कारण असेल ना.
काय कारण आहे? बाजार नाही हेच कारण आहे ना, दुसरं काय कारण आहे? शेतीमालाला जर पाहिलं एवढा बाजार असतो काय गरज आहे त्याला आत्महत्या करायची?
अहो मग सरकारनं तर तुमच्यासाठी काय काय करायचं आता?
काय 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 केलं, काय केलं?
पहिल्या 5 वर्षिक मध्ये तुमचं 1 ते 2 लाखापर्यंत कर्ज माफ करून टाकलं.
होय का? पुन्हा किती जणांचं झालं?
अहो सरासरी 1 ते 1.5 लाख रुपये.
निकष किती, निकष काय लावले पाहिले का तुम्ही? कुणाचं कर्ज माफ झालं ते पाहिलं का तुम्ही?
हा.
उगाच नुसतं सरकारच्या पेपरच्या बातम्या नका सांगू आम्हाला.
मग
माफ किती झाले पहा ना, माझं वैयक्तिक नाही झालं, बाकीच्यांचं काय सांगा तुम्ही?
तुम्ही 2 लाखाच्या वरच कर्ज घेतलं असेल, कसं माफ होईल?
हा बरं, 2 लाखाच्या वर घेतलं, 2 लाखाच्या वर घेतलेलं कर्ज माहिती का कुठून आभाळातून येतं का? 2 लाखाच्या खालचं कुठून येतं?
अहो त्यांची काय तर अटी असतील ना, नियम असतील.
हा मग तेच सांगितलं ना, अटी काय ते तुम्हाला माहिती आहे का? अटी काय काय लावलं सरकारने? त्याच्याकडे गॅस नाही पाहिजे, त्याच्याकडे गाडी नाही पाहिजे. आता त्यांनी मग का भिकारी राहायचं का? मग तुम्ही कर्ज माफ करणार
अहो मग तुम्ही शेतकरी आहे म्हणजे काय प्रत्येक वेळेस सरकार तुम्हाला मदत करू शकणार नाही ना.
का? मग आम्ही कुठं म्हणतोय आम्हाला मदत करा, आमचं आम्ही बघून घेऊ ना.
मग आत्महत्या कशाला करताय तुम्ही?
काय काय करताय?
आत्महत्या कशाला करताय शेतकरी तुम्ही?
आत्महत्या, आता आत्महत्या कशाला करताय? मग आता जर त्याच्या जगायला त्याला पैसे देत नसेल कुणी, मग आत्महत्या नाही करीन तो काय करीन तो? आणि त्याला जर आम्ही जर चार शब्द बोललो तर तुमचं काय दुखतंय? त्याच्या बाबतीत जर चांगलं बोललो तर त्याला मोटिवेट व्हायला जर बोललो तुमचं काय दुखलं?
आमचं काहीच दुखत नाही हो, तसा विषय नाही, पण तुम्ही नोकरीदाराला पण जरा तुच्छ लेखू नका ना.
तुच्छ लेखू नका, मग त्यांच्यासाठीच चालले नाही. नोकरदार वर्ग जर दुधाला जर त्यांनी जर वाटलं बा की आपल्याला चार पैसे चांगले भेटतात बरं का, मग शेतकऱ्याला जर 30 रुपये ना बंत्तीस रुपये होऊ द्या, त्याला पाणीच टाकलंय का, त्याने असंच केलंय का, होऊ द्या ना जरा त्याचं पण चांगलं, काय हरकत आहे?
मग तुम्ही पाणी टाकलेली दारू घेऊन पेता तुम्ही.
कोण शेतकरी ना?
हा.
नोकरीवाले कसले पाहिजेत?
अहो आम्ही नोकरीवाली दारूच पेत नाही.
होय का? शेतकरी दारू पितो का?
मग काय करते?
खरंय खरंय, नोकरीवाले नाही पित, मग काय पितात?
अहो मला सांगा, दारू बनवणाऱ्या कंपनीचा मालक दारू पेत नाही, पण हे शेतकऱ्याला कुठनं जोर येते? त्यावेळेस पैसे कुठनं येतात दारू प्यायला?
होय का? शेतकऱ्याला दारू प्यायला पैसे येतात, बाकीच्यांना?
बाकीची पिती ती ते हायफायची पिती ती, पण थर्ड क्वालिटीची दारू कोण पिती?
दारूचा प्रश्न नाही इथं बरं का, शेतकऱ्यांचा प्रश्न इथं.
हा हा, मग
हा, मग शेतकऱ्यांसोबत मी कधी पण आज बोलतोय, उद्या बोलणार, आणि जो उद्या एखादा नोकरदार त्याला नाव ठेवणार असणार तरी उद्या त्याला पण बोलणार.
अहो
शेतकऱ्यांची बाजू मांडायचं आपण कधीच नाही बंद करणार, कंटिन्यू राहणार ते.
तुम्ही मला सांगा, आम्ही इथं कंपनीत महिन्याला 20,000वर काम करतोय दिवस रात्र.
काय? हा बर ठीक आहे, केलं मग.
मग तुमच्या पस्तोर प्रोडक्ट पोचतंय ना ती.
हा, ते तुमचं ते प्रोडक्ट नसलं तरी आम्हाला काही फरक नाही पडत का जगात त्याचा. आमचं प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचते म्हणून जगात आहे सगळी, एवढं लक्षात राहू द्या.
आता तुम्ही अहो तुमच्या भाजीतलं गोड तेल जे वापरताय ते आमच्या कंपनीत तयार होतंय, ती जर तुम्हाला नाही आलं तर तुम्ही काय खाणार आहे?
का <laughs> आयला तुमची अक्कल लई जास्त चालते राव. गोड तू करी पण बनते दादा.
अहो ती बंद पडलं, पहिलं होतं बारकं कारखानं,
कोण म्हणलं, कोण म्हणलं, कोण म्हणलं, कोणत्या जमान्यात राहता तुम्ही?
ती बंद पडलं आजकाल.
कोण म्हणलं, कोण म्हणलं, कोण?
प्रत्येक प्रत्येक जण एकत्रितच तेल घेऊन खाते, घरी कोण बनवत?
हा बरोबर आहे, ऐका ना, हाय म्हणून खाते तुम्ही म्हणता बंद पडलं तुम्ही शेतकरी काय करेन? सगळे बरे आहेत, बंद पडू नाही तर काय येऊ. आज पण आमच्या शेजारच्या गावात गाणं चालू आहे, पण नाही पडलं कुठं.
हा.
फार तुमचं सगळ्यांनी त्या कंपन्या बंद पडल्या आणि जाळ झाला त्याचा काही घंटा फरक पडत नाही शेतकऱ्याला. आणि जर इकडून जर बंद पडलं ना, ऐका, फक्त एक दिवसाचं दूध बंद पडलं तिकडं अख्ख्या सरकारला काम पडला होता मागच्या याच्यात, आठवतं का?
अहो तुम्ही शेतकरी हम्म.
संप केला होता दुधाचा.
तुमचं समज बरोबर आहे हो, पण माझा काय विषय आहे, नोकरीदाराला पण तुम्ही इज्जत द्या.
इज्जत देतोय ना नोकरदाराला, इज्जत देतोय, पण जो शेतकऱ्या उडायला लागला त्याला काय इज्जत द्यायची?
काय देताय तुम्ही त्या व्हिडिओ मध्ये साफसाफ म्हणताय, जी जी लोक रिटायरमेंट झाली पण महिन्याला 1,05,000 रुपये उचलू शकली नाही ती.
काय नाही उचलू शकली. हा बरोबर आहे.
मग असं कसं काय?
शेतकऱ्याची पोरांना कमवू द्या ना मग, काय हरकत आहे?
अहो पण प्रत्येक शेतकऱ्यांनी कमवलं पाहिजे, एक दोघ जण कमवून काय होणार आहे आपल्या शेतकऱ्याचा फायदा?
बरोबर आहे, एक दोन जण कमवून होणार नाही ना. आणि मग जे चार जणांना जर त्याच्यातून फक्त जर वाटलं बुवा आपण करू शकतो, हा केलाय ना यांनी केलंय आपण पण करू शकतो, काय हरकत आहे? हो द्या सगळ्यांना हळूहळू मोठं, एका दिवशी नाही सगळे मोठे होणार.
शेतकऱ्याला मोठं होऊ द्या, त्यात आमचा विषय नाही, पण शेतकऱ्याबरोबर नोकरदाराचं पण जरा तारीफ करावं.
तारीफ करायला त्यांनी काहीतरी तसं केलं पाहिजे ना. तुमच्यासारखा जर नोकरदार म्हणला आम्ही हेच नाही केलं तर तुम्ही काय खाणार? तुम्ही शेतकऱ्यांची किती किंमत आहे आम्हाला कळतंय ना.
अहो तुमचं समज बरोबर आहे, तुमच्या कच्च्या मालाचे आम्ही इकडं पक्क्या मालात रूपांतर करतो.
हा, तुमच्याकडे नाही तर कसला मालच नाही तुमच्याकडे, जर विकून नाही आलं तर काहीच नाही तुमच्याकडे, तुमचीच नोकरी धोक्यात आहे <laughs> कोण जर नाही आलं तर, असा विषय आहे.
आता मग तुमचं मस्त चालू आहे ना समजा?
हो, आपलं चांगलं चाललंय पण
चलतंय, असंच शेतकऱ्याला मोटिवेट करा, सूचना द्या.
नाही, चालूच राहणार आहे ते.
महाराष्ट्र तुमची दिलगिरी व्यक्त करील.
<laughs> महाराष्ट्र काय दिलगिरी व्यक्त करतोय आपण.
अहो तुम्ही शेतकरी पोरांना ऊर्जा देताय ना.
हो, शेतकरी पण आपण देतच राहणार
हा मग
आहे ना.
अहो शेतकरी पोरांना क्लासेस नाही त्या आजपर्यंत, अशी ऊर्जा कोण देते? कुठल्या शाळेत शिकवलं जाते का शेतकऱ्याबद्दल?
नाही ना, तुम्ही आता कुठं लाईन आले.
पण शेतकऱ्याला तुम्ही सूचना देताय निशुल्क, कुठला खर्च नसताना, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो आहे ना.
तुम्ही असं शेतकऱ्याला चुकीचं समजू नका.
मी शेतकरी, मी काय शेतकऱ्याला, मी शेतकऱ्याबद्दल व्हिडिओ असतात आपले टोटल व्हिडिओ पहा. जर्सी गाई आणि शेती, तिसरा टॉपिक नाही आपल्याला.
हम्म. बरोबर आहे तुमचं.
हो.
बरं असू द्या आता, लयच वेळ घेतला म्हणजे तुम्ही बी लयच दाट बोलाला हो.
<laughs>
मी मी पण एक शेतकरी पुत्रच बोलतोय तुळजापूर तालुक्यातून, Nandu More.
अरे बापरे,
तुमच्यावर एक पद्धतशीर prank call करावा म्हणलं.
घातली आई जायला कार्यक्रम आता.
<laughs>
अरे मला ऐका ना, मला ना सागर सरोदे बोलला होता बरं का, नंदू मोरेंनी नंबर घेतलाय, पण माझ्या काहीच लक्षात नाही राहिलं राव.
हा. हा. हा.
चला.
असू द्या राव. माझ्या ह्या prank call चा असा उद्देश होता की शेतकऱ्याची पोरं पण काय कुठं कमी नाही ती.
नाही ना राव, शेतकऱ्याची पोरं नाही भाऊ, अजिबात कमी नाही, खरंच नाही बरं का, सिरियसली.
मी शेतकऱ्याच्या विरोधात चार शब्द बोलावे, तुम्ही नेमकं काय करताय, तुमची काय प्रतिक्रिया येते ही मला जाणून घ्यायची होती.
बरोबर बरोबर.
तर तुम्ही एक पण शब्द माझा असा म्हणजे पडू दिला नाही, प्रत्येकाची उत्तर एकदम रुबाबातच दिली अशी.
अरे माझ्या का नाही लक्षातच नाही आलं राव बरं का. मी म्हणलं आता असं बघ कोणतरी म्हणलं यायला कंपनीवाला लय जागेवर लागला सांगाया.
हा. <laughs>
मला तरी त्या दिवशी बघा असा 5-6 दिवस झाला असं सागर सरोदे म्हणले होते, यायला नंदू मोरेंनी तुमचा नंबर घेतला.
हा.
यायला म्हणलं आता माझं काय फोन आहे ना, आता नंबर टाकला म्हणजे लय कॉल येतात बरं का.
हा.
आता नेमका फ्री होतो मी, म्हणून म्हणलं जाऊ दे, म्हणलं असं कोणाच तरी फोन उचलून पाहावा.
हा. नाही, मला माहिती आहे ना शेतकरी कुण्या टायमात फ्री असते.
<laughs> खरे खरे.
<laughs> मग म्हणलं मोका बघून चौका उडवावा.
अरे राम राम राम.
असू द्या.
चालते काय चालते, काय हरकत नाही.
चलतंय, घेऊ लवकरच भेट.
हो चालते चालते, नक्की येता तुम्ही इकडे कधी शिक्रापूर साईडला?
तिकडे येतो की राव, आल्यावर नक्कीच भेट घेऊ.
हो चालेल. तुमचं गाव कोणतं तसं प्रॉपर?
बिजनवाडी, तुळजापूर तालुक्यात आहे.
तुळजापूर आहे का?
हा.
चालते चालते, आपण पण आलो तर येऊ तिकडे नक्कीच.
चलतंय, तुम्ही इकडे देवीच्या दर्शनाला येत असाल तुळजापूर.
हो येतात ना, इकडचे येतात, आमच्या गावचे सगळेच येतात. मी नाही आलो बरं का वैयक्तिक अजून, पण येतात आमचे आई वडील पण येत आहेत.
हा हा हा.
हा
चलतंय, करा मला कॉल आल्यावर इकडे दर्शनाला.
नक्की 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 करू.
आणि ह्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्याकडून काय चुकलं असेल तर माफ करा.
<laughs> आमच्याकडून चुकलं, तुमच्याकडून नाही काय चुकलं बरं का.
नाही नाही, उलट मला तुमचा अभिमान आहे, तुम्ही स्ट्रिक्ट भाषेत बोललो ना लय भारी वाटलं.
मीच जरा जास्त बोललो तसा.
नाही नाही, तुम्ही एकदम करेक्ट बोलला.
तर त्यातून कसं माहितीये का, आयफोनला आहे का ते ट्रूकॉलरला नाव येत नाही.
हम्म. <laughs>
<laughs> तसं तरी नाव आला असतो बहुतेक, मी ओळखला असतो मग.
हा.
अरे
चलतंय, असू द्या, घ्या मग काळजी. हा.
हो चालते चालते चालते.
चलतंय, धन्यवाद.
हो.
हा.
तर मित्रांनो, आपण केला होता prank call Kiran जाधवला. Kiran Jadhav सध्या इंस्टाग्रामला खूप ट्रेडिंगला आहेत आणि शेतकऱ्याला फक्त सूचना देत असतात. त्यांचा त्यामध्ये कसलाही स्वार्थ नाही, पण प्रत्येक शेतकऱ्याला सांगत असतात शेतीसाठी काहीतरी जोडधंदा करा, कुक्कुटपालन करा, शेळीपालन करा, गाय पालन करा, पण शेतीला जोडधंदा काही ना काही करा. कारण आजकालचं जर उदाहरण घेतलं तर शेती आपल्याला परवडत नाही किंवा शेतीला निसर्ग साथ देत नाही, आपल्याला सरकारसुद्धा साथ देत नाही. तर आपणच आपल्या हिमतीवरती, आपल्या मनगटाच्या बळावरती आपलं वर्चस्व किंवा आपलं काहीतरी स्थापन केलं पाहिजे, हेच त्यांचं मत आहे. किरणदादा बोलतात ते पूर्ण बरोबर आहे. किरणदादाने एक पण शब्द खाली पडू दिलेला नाही. आणि माझा ह्या prank callचा असा उद्देश होता, किरणदादा तर व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांबद्दल बोलतातच, पण एखाद्या जर अधिकाऱ्याने किंवा एखाद्या कंपनीतल्या नोकरदाराने त्यांना कॉल केल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया येते आहे, ते कसं कसं बोलतात हे मला सुद्धा जाणून घ्यायचं होतं. मग मी prank call करण्याचा निर्णय घेतला. prank call झाला आणि किरणदादा खूप छान बोललेले आहेत, लाखातला एक शब्द बोललेले आहेत आणि त्यांचा एक पण व्हिडिओ चुकीचा नाही, प्रत्येक व्हिडिओ बरोबर आहे आणि खूप छान आहे, प्रेरणादायी त्यांचे व्हिडिओ आहेत. किरणदादांना आजकाल कुठल्या गाण्यावरती एखादा व्हिडिओ बनवलाय का ट्रेडिंग? नाही. कुठं वाकडं तिकडं नाचलेत का? नाही. कारण त्यांचं कामच नाही, ते फालतू काही करतच नाहीत. तर असू द्या किरणदादा, तुम्ही सुद्धा खूप मला टायमिंग दिला आणि एका शेतकऱ्याला तुम्ही बोललात बरं का, या तुम्ही तुमची दिलगिरी व्यक्त करतो. असू द्या मित्रांनो, तुम्हाला prank call कसा कसा वाटला आणि नक्की तुम्ही prank callला लाईक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून टाका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.